नमस्कार. जर सतत चिडचिड होत असेल, कोणत्याही गोष्टीचा पटकन राग येत असेल किंवा कारण नसताना अस्वस्थता वाटत असेल तर हे दोन उपाय आपल्याला अतिशय प्रभावी आहेत. बऱ्याच वेळेला होतं असं की काही लोक पटकन एखाद्या गोष्टीला चिडतात, रिॲक्ट होतात आणि तसं पाहायला गेलं तर त्याला काही कारण देखील नसतं, काही अर्थ देखील नसतो. पण ते जेवढ्या वेळ रिॲक्ट होतात त्याच्यामुळे होतं असं की तो प्रसंग असेल किंवा ते वातावरण असेल ते पूर्ण दूषित होतं आणि माणसांची मनं दूषित होतात आणि कारण नसताना जो रागवणारा व्यक्ती आहे त्याच्याविषयी समोरच्या व्यक्तीच्या मनामध्ये काहीतरी वेगळीच भावना निर्माण होते आणि हळूहळू काही लोकं त्याला निग्लेक्ट करायला लागतात. मी असे अनेक लोकं पाहिलेले आहेत की तो व्यक्ती आल्यानंतर तो उगाच रागवेल किंवा चिडेल म्हणून शांत बसणं किंवा मग तो रागवणार आहे म्हणून एखादी चूक झाली असेल तर ती लपवणं, अशा अनेक गोष्टी पाहिलेल्या आहेत अनेक क्लायंटच्या बाबतीमध्ये देखील. तर आपल्याला यातून काही मार्ग मिळणार आहे का, तर तेच आपण आज पाहणार आहोत. एक म्हणजे आपल्याला चिडचिड होते ही गोष्ट आपण मान्य करणं तितकंच महत्त्वाचं आहे. बरेच लोकं म्हणतात की नाही तशी काही होत नाही, पण कधीतरी राग येतो. पण तो कधीतरी राग फ्रिक्वेंटली दर दिवशी किंवा दर तासाला देखील येऊ शकतो. कधीतरी याला कोणतीही मर्यादा नाही आहे, काही ह्या शब्दाला कोणतंही असं अंतर नाही आहे की कधीतरी म्हणजे महिन्याभराने, पंधरा दिवसांनी असं नाही आहे. कधीतरी म्हटल्यानंतर तो एक तास पण असतो. मग आपण ते मान्य करा की खरंच आपल्याला राग येतो का, आणि येत असेल तर आपण काय काय करणं गरजेचं आहे. कोणत्याही गोष्टीकडे आपण पटकन रिॲक्ट होतो का रागामध्ये, जर होत असू तर ते मान्य करून त्याविषयी आपण काही उपचार करणं गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या दोन गोष्टी पाहणार आहोत. पहिली गोष्ट, जर तुम्हाला नेहमी राग येत असेल तर तुम्ही नेचर वॉक करा, म्हणजे तुम्ही दररोज निसर्गामध्ये चाला, दररोज चालण्याची प्रॅक्टिस ठेवा. त्याचबरोबर मला असं वाटतंय की आता मला राग येणार आहे तर त्यावेळेला तुम्ही तो प्रसंग टाळा, ती जागा टाळा आणि सरळ तुम्ही बाहेर पडा आणि तुम्ही चालायला सुरुवात करा. तुम्ही चालल्यानंतर होतं असं की आपल्या शरीरामध्ये अशा काही घडामोडी घडतात की त्यामुळे आपला राग जो आहे तो शांत शांत होत जातो. हे अनेक लोकांना जेव्हा उपाय सांगितला आणि त्यांना फरक पडलेला आहे आणि त्याच्यातून त्यांचा स्वभाव जो आहे तो नक्कीच बदललेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्याला जेव्हा राग येतो तेव्हा आपला श्वास जो आहे हा श्वास जास्त जोराने वाहतो आणि जेव्हा जास्त जोराने वाहतो तेव्हा आपल्या मेंदूपर्यंत शुद्ध श्वास पुरत नाही आणि त्यामुळे आपल्या मेंदूला शुद्ध रक्ताचा पुरवठा देखील होत नाही. तर त्यावेळेला आपण दररोज जर प्राणायाम केला आणि त्याच्यामध्ये जर चंद्रभेदी प्राणायाम केला तर निश्चितपणे महिन्याभरामध्ये आपला राग जो आहे त्याचं प्रमाण कमी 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 होत जातं आणि हे अनेकांच्या बाबतीमध्ये पाहिलेलं आहे, सिद्ध झालेलं आहे. तर एक बघा तुम्ही की ज्यावेळेला आपण निसर्गामध्ये असतो ना त्यावेळेला आपली चिडचिड फार कमी असते किंवा त्या ठिकाणी आपण जो श्वास घेतो, असं तुम्ही एखाद्या ठिकाणी गेला आहात, हिमालयामध्ये गेला आहात किंवा निसर्गाच्या ठिकाणी गेला आहात, आपण शहरामध्ये राहतो, तर त्यावेळेला आपण तिथे गेल्यानंतर ना एक गोष्ट आवर्जून करतो की आपण असं डीप ब्रीथ करतो. तुम्ही करता का आणि केला आहे का? तुम्हाला हा अनुभव आहे का? नक्की कमेंट करून सांगा. त्या ठिकाणी आपण दीर्घ श्वास घेतो आणि श्वास घेतल्यानंतर आपलं मन एकदम शांत होतं आणि असं वाटतं की सगळा ताण विसरून ह्या निसर्गामध्ये आपण एकरूप व्हायला पाहिजे. असे पण लोकं म्हणतात की नाही, असं वाटतं की ना शहरामध्ये राहावं काही वर्ष आणि इथे येऊन घर बांधावं आणि इथे मस्त आरामात जीवन जगावं, कारण की तिथे शुद्ध हवा असते एक, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण तिथे मोकळा श्वास घेतो, पूर्ण श्वास घेतो. शहरामध्ये आपण पूर्ण श्वास घेत नाही. यासाठी दररोज आपल्याला प्राणायाम करायचा आहे. दररोज तुम्ही अनुलोम विलोम करत असाल, त्याला वेळ जास्त जातोय किंवा काही लोकांना वेळ मिळत नाहीये, तर त्यांनी हे दोन सोपे प्रकार श्वसनाचे करायचे आहेत आणि त्याच्या माध्यमातून त्यांचं जो काही हा त्रास आहे तो त्रास निघून जाणार आहे. एवढंच नाही, सामान्य माणसांनी म्हणजे ज्यांना राग जास्त येत नाही त्यांनी जर केला तर त्याच्यातून त्यांची जी काही हेल्थ आहे, आरोग्य जे आहे ते अजून चांगलं होणार आहे. तर दररोज तुम्ही वीस मिनिटं शांत बसायचं आहे. शांत बसल्यानंतर तुम्ही फक्त डोळे बंद करून दीर्घ श्वास घ्यायचा. जेवढा तुम्ही श्वास घेतलेला आहे त्याचा दुप्पट श्वास तुम्हाला बाहेर सोडायचा आहे. तुम्हाला जाणवेल की तुम्ही दीर्घ श्वास घेताय तेव्हा तुमचा श्वास शेवटच्या पेशीपर्यंत पोहोचतो आहे आणि त्याचबरोबर आपल्या मेंदूपर्यंत पोहोचतो आहे. शुद्ध हवा आपल्या शरीरामध्ये जाते आहे आणि जेवढा तुम्ही श्वास घेणार आहात तेवढा दुप्पट श्वास तुम्ही बाहेर काढा. म्हणजे तुम्ही दहा टक्के श्वास घेतला तर वीस टक्के बाहेर काढा. याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे टॉक्सिन्स आहेत ते देखील निघून जाणार आहेत आणि आपल्याला अजून हलकं वाटणार आहे. दुसरा प्राणायाम आपल्याला करायचा आहे तो म्हणजे चंद्रभेदी प्राणायाम. आपली डावी बाजू जी आहे त्याला चंद्र नाडी असं म्हणतात आणि डाव्या नाकपुडीला चंद्र स्वर असं म्हणतात. त्यामुळे आपण चंद्रनाडी प्राणायाम जर केलं तर आपला मेंदू शांत होतो, आपलं मन शांत होतं, आपलं शरीर शांत होतं. आपल्या शरीरामध्ये ज्या अनावश्यक लहरी विशेष करून रागाच्या, संतापाच्या असतात त्या निघून जातात आणि आपल्याला खूप शीतल, खूप छान वाटत असतं. आत्ता आपण जो दीर्घ श्वास घेतला, सोडला आपण, हे तुम्हाला कमीत कमी तीस वेळेला करायचं आहे आणि नंतर चंद्रभेदी प्राणायाम तीस वेळेला करायचा आहे. काय करायचं, आपली उजवी नाकपुडी बंद करायची, डोळे बंद करायचे आणि हे तीस वेळेला करायचं आहे. या दोन गोष्टी आपण तीस तीस वेळेला केल्या तर आपल्याला लवकरात लवकर याचा चांगला परिणाम दिसून येतो. तुम्हाला मजा बघायची असेल तर आत्ता व्हिडिओ सुरू असताना तुम्ही करून बघा, तुम्हाला लगेच रिलीफ वाटतं. आणि असं वाटतंय की मला राग येतो आहे किंवा राग येणार आहे किंवा ही गोष्ट आता मला समजलेली आहे, मी ते रिॲक्ट होणार आहे, तर त्यावेळेला फक्त दहा वेळेला तुम्ही उजवी नाकपुडी बंद करायची, डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आणि डाव्या नाकपुडीने श्वास फक्त दहा वेळा करायचा आहे. तुम्हाला जाणवेल का आपला राग शांत झालेला आहे. दररोज हे तीस तीस वेळा तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ केव्हाही करू शकता. घरामध्ये लहान मोठे माणसं कोणीही करू शकतात. फक्त हे जेवल्यावर लगेच करायचं नाही आहे, जेवणाच्या अगोदर तुम्ही करू शकता. जेवल्यानंतर एक तासाने ह्या गोष्टी करायच्या आहेत. तर याच्या माध्यमातून आपली जी रागवण्याची समस्या आहे ती समस्या लवकरात लवकर कमी होणार आहे आणि हे जर सतत करत राहिलो तर ती बंद देखील होणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, कारण आज समाजामध्ये या व्हिडिओची जास्त गरज आहे आणि हे तुम्हाला देखील माहिती आहे. धन्यवाद.